लोकशाहीचा हा महोत्सव आज या ठिकाणी आपण सर्वजण साजरी करतो आहे मी सर्व मायबाप जनतेंना या ठिकाणी नम्रपणे आवाहन करतो की आपण या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि आपलं आपलं मत त्या ठिकाणी मत मतपोटीमध्ये नोंदवावं हे नम्रपणे आवाहन करतो आणि मला या निमित्तानं नक्की खात्री आहे पंढरपूर मंगळडा मतदारसंघातील सर्व जनता त्या ठिकाणी विकासाच्या पाठीमागं राहून त्या ठिकाणी विकासालाच मत देतील आणि शंभर टक्के विजयाची खात्री राहील